नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण आलो आहोत अहिल्यानगरमध्ये, जिथे गणपती बाप्पाचं आगमन मोठ्या उत्साहात झालं आहे. चला तर मग पाहूया इथल्या गणेश मंडळांनी केलेली अप्रतिम aaras आणि देखावे. सर्वात आधी आपण दर्शन घेतोय आपल्या अहिल्यानगरच्या ग्रामदैवत गणपती बाप्पाचे. गावकरी मंडळी आणि लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळे खूप उत्साहाने सहभागी झाले आहेत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी येथे ग भक्तांची मोठ्या उत्साहात उपस्थिती दिसते. भक्तिभावाने सजलेली मूर्ती, भक्तांची गर्दी, वातावरण अगदी गणेशमय झालं होतं. फॅमिलीसोबत दर्शन घेणे म्हणजे गणपती बाप्पाचा खरा आनंद. गणपती बाप्पांचे दर्शन घेण्यात एक वेगळीच ऊर्जा आहे. दर्शन झाल्यानंतर गणपती बाप्पांच्या चरणी प्रसाद ठेवून तो भक्तांना वाटण्याचे योग आम्हाला लाभला, याचा आनंद खूप वेगळाच होता. बाप्पांच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की बाप्पाचे आशीर्वाद सदैव आपणा सर्वांवर राहो. बाप्पाच्या चरणी सर्वजण शांतताप्रिय दर्शन घेत होती. तर अशा पद्धतीत गणपती बाप्पांचं दर्शन झालं. त्यानंतर आता आपण बघणार आहोत गणपती बाप्पांच्या aaras व विविध मंडळांची गणपती बाप्पा. प्रत्येक मंडळाने आपापल्या पद्धतीने गणरायाची सेवा आणि सजावट केलेली दिसते. कुठे पारंपरिक थीमवर aaras आहेत, तर कुठे आधुनिक लाइटिंग सजावटीचा वापर करून देखावे उभारलेले आहेत. तर इथे आम्ही सर्वात प्रथम पाहिली महालक्ष्मी तरुण मंडळ ट्रस्ट यांनी श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना आई तुळजाभवानीने तलवार अर्पण केल्याचा हलत्या मूर्तींचा देखावा सादर केलेला होता. सर्वात अप्रतिम आणि ऐतिहासिक असा देखावा होता. शिवाजी महाराजांची हीच ती तलवार. याच तलवारीच्या जोरावर त्यांनी स्वराज्य निर्माण करण्याचं स्वप्न उभा केलं होतं. इथे जमलेली चिमुकली इतक्या उत्साहाने ती बघत होती, खूप छान वाटलं. त्यानंतर माळीवाडा तरुण मंडळ ट्रस्ट तर्फे दहीहंडीचा हलत्या मूर्तींचा देखावा सादर करण्यात आला होता. खूप सुंदर असा देखावा होता. यामध्ये एक विशेष होता की मुलींची दहीहंडी होती. त्यानंतर माणिक चौकात आल्यानंतर माणिक चौक मित्रमंडळ यांच्या मंडळाचं वाद्यपथक आम्हाला पाहायला मिळालं. खूप सुंदर वाद्यांचा निदा निनाद असा होता. या वाद्यांनी सगळ्यांचे लक्ष वेधले होते. त्यानंतर नवी पेठेतनं थोडंसं पुढं गेल्यानंतर श्री जय आनंद महावीर युवक मंडळ यांच्या मंडळाकडून राजमाता जिजाऊ साहेबांचा सुवर्णतुलेचा देखावा होता. त्यानंतर आणखी थोडं पुढं गेल्यानंतर सर्वात आकर्षक असणारी दरवर्षीप्रमाणे नेताजी सुभाष तरुण मंडळाची नेता सुभाष चौकातील महत्त्वपूर्ण aaras. यावर्षी नेता सुभाष तरुण मंडळाने रामायणातील देखावा सादर केलेला होता. छोटी छोटी चिमुकली मुले खूप कुतूहलाने हे देखावा पाहत होती.
छोटी छोटी मुले आईबाबांच्या खांद्यावर बसून, तर काही मुले आईबाबांचे बोट धरून, तर मोठी मुले आईबाबांना सावरत असे सर्वजण आपापल्या फॅमिलीबरोबर aaras पाहण्याचा आनंद घेत होते. प्रत्येक वर्षी तितक्याच उत्साहाने आणि भक्तांच्या उपस्थितीने हा गणेशोत्सव साजरा होत असतो आणि या सर्व गोष्टींचा मी एक भाग आहे याचं मला समाधान आहे. तुम्हाला कोणता देखावा जास्त आवडला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया.